त्यांची लागू मजमाती, काय करावी साधने, काय एक नोहे तेने.
एका चिंतेचा.
हा, आपण या ठिकाणी बीड जिल्ह्यातून पंढरपूरच्या दिशेने पांडुरंगाच्या भेटीकरता पायीवारी करत आहात. आपण आलेल्या सर्व वारकऱ्यांच्या आणि सर्व साधू संतांच्या चरणावरती दंडवत करतो आणि आपला हा प्रवास संतश्रेष्ठ श्री सावता महाराजांच्या या नगरीमध्ये दरबारामध्ये आलेला आहे. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. आपण ज्याच्याकरता भक्ती करत आहोत पांडुरंग परमात्म्याच्या प्राप्तीकरता आपल्या अंतःकरणातून, कारण परमात्मा जो आहे तो भक्तीच्या माध्यमातूनच प्राप्त होतो. कारण मनाच्या वाणीच्या माध्यमातून परमात्म्याचं स्वरूप कळत नाही. मन वाचा तीत तुझे हे स्वरूप, म्हणून या माप भक्ती केली, भक्तीची या मापे मोजितो अनंता, इतराने तत्वता न मोजवे, इतर साधनाने तो मोजल्या जात नाही. भक्ती हे परमोच्च कोटीतील असणारं साधन आहे. श्रीमद भागवतातलं सूत्र आहे भज्य नाम भक्ती. भगवंताचं भजन करणं ही सर्वश्रेष्ठ असणारी भक्ती आहे. आणि भगवंताने जो आपल्याला देह दिलेला आहे तो भजन करण्याकरता दिलेला आहे. देवे दिला देह भजना गोमटा. मग ते भजन आम्हाला कुठे प्राप्त होईल? तर संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतरच प्राप्त होते होईल. मी बोलतो असं नाही, ज्ञानोबरायांची भाषा आहे की संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, येण्याची मार्गे चालू जाता न पडे गुंता कोठे काही, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची मार्गे चालू जाता. संतांनी जो आम्हाला भक्ती पंथांचा मार्ग दाखवला, संतांनी जो आम्हाला दिशा दाखवली, वाट दाखवली, पंथ दाखवला, मार्ग दाखवला, त्याच मार्गावरती जर आम्ही चालत गेलो तर अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक असणारा माझा भगवान एक ना एक दिवस आपल्याला आयुष्यामध्ये भेटेल. हा भाव आपल्या अंतःकरणामध्ये असावा लागेल. आणि याच भावावरती आरूढ होऊन जेव्हा आपण भक्ती मार्ग करायला लागू तेव्हा परमात्मा प्राप्त होतो. कारण परमार्थ करत असताना अंतःकरणामध्ये भावच असावा लागतो आणि भावाच्याच माध्यमातून तो परमात्मा प्राप्त होतो आणि तो भाव आपल्याला सत्संगतीमध्ये मिळतो, इतर ठिकाणी मिळत नाही. कारण संतांनी संसाराला पाठमोर केलं. आता दादांनी फार सुंदर सुंदर वर्णन करून सांगितलं, कारण संसार हा नाशिवंत आहे, म्हणून साधू संतांनी संसाराला वाट दिशा केली. संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. संसार हा किंवा आपण नित्याने काकडे काकडामध्ये म्हणत असतो, संसार दुःख मुळ.
चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. कारण संसाराचं मूळ हे दुःख आहे आणि परमात्मा जर प्राप्त करून घ्यायचा असेल तर भाव भाव तस्मात कारण आहे का? एक भावाची कारण, एक भावाची कारण मोक्षाचा मार्ग बोलियला, एक भावाची कारण तुका म्हणे आण विठोबाची, किंवा भाव धरी तया तारील पाषाण, दुर्जना सज्जन काय करी, किंवा भावबळे आकळे एरवी ना कळे, करतळे आवळे तैसा हरी. भावाच्या बळावरतीच तो परमात्मा प्राप्त होतो. म्हणून आपण स- पांडुरंग परमात्म्याच्या या कार्तिकी वारीनिमित्त चाललेलो आहोत आणि पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला त्यांनी या जन्मामध्ये, या आयुष्यामध्ये आपलं आयुष्य निमाले अंतुलेकडे तरी ग्लानीची नाही. ज्ञानोबरायांची भाषा, आपल्याला आयुष्य अल्प आयुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात खाय, पुढे बालत्व पीडा रोग क्षय काय भजनासी उरले ते पाहेगा. मिळालेल्या आयुष्यात भगवंताचं भजन करावं, त्याला आठवावं, त्याचं रूप आठवावं, त्याचं स्वरूप आठवावं, त्याचा गुण गुणानुवाद गावेत, त्याच्या लीला वर्णन कराव्यात आणि याच देहाच्या माध्यमातून परमात्मा स्वरूपाची प्राप्ती करून घ्यावी. हेच मानवी जीवनाचं परम कल्याणाचं साधन आहे आणि हे आपल्याला या जन्मामध्ये मिळालं. दादांच्या माध्यमातून आपल्याला आळंदी पंढरपूरची वारी मिळते. दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुन्हा आपले राजे पिंपरी ते पंढरपूर आणि कुर्मदास महाराज अनेक साधू संतांच्या संगतीमध्ये हा आपला देह जातोय. हे आपलं परम भाग्याचं लक्षण आहे. काही ऐसी दशा येईल माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा झुरत असे. हे दिव्य अवस्था अनेक साधू संतांना प्राप्त झाली, तशी या सत्संगाच्या माध्यमातून ती दिव्य अवस्था आपल्याही जीवनामध्ये प्राप्त व्हावी हा सद्भाव व्यक्त करतो. दादांनी या ठिकाणी बोलायला दोन शब्द बोलायला सांगितलं, त्याबद्दल सर्व वारकऱ्यांच्या चरणावरती पुन्हा एकदा दंडवत करतो आणि थांबतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.